भारत सरकार ट्रम्पची मध्यस्थी स्वीकार, मुळात ट्रम्प कोण आणि अमेरिकेच्या पापानं वॉर का थांबवला आमचं? हा त्यांचा पापा असेल, या देशाचा पापा नाहीये. तुम्ही पापा घेत बसा त्यांचा, आम्हाला काय पडलेलं नाहीये. पण या देशाची बेआबरू झालेली आहे, या देशाच्या भावना दुखावलेल्या आहेत. सव्वीस मैलांचं सिंदूर जे पुसलं गेलं अतिरेक्यांकडून, ते सहा अतिरेकी कुठे आहेत? सव्वीस मैलांचं कपाळावर सौभाग्य पुसलं, त्यांचा खात्मा होत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर पूर्ण होत नाही. कुठे आहेत ते सहा?
भारतीय सेना, हवाई दल यांनी पाकड्यांना चोख प्रत्युत्तर दिलं. काय सौदा झाला असा सवाल उपस्थित झालाय. पहलगाम हल्ला घडवून आणणारे ते सहा दहशतवादी नक्की कुठे गेले? पेटलेल्या होळीवर ट्रम्प यांचं पाणी, त्यावर सरकार बोंबा मारतंय. ट्रम्प म्हणजे Gandhi, Mandela, Martin Luther King नाही, ते व्यापारी आहेत. भारतातील सत्ताधारी व्यापाऱ्यांनी अमेरिकेशी हातमिळवणी केली आहे. काय सौदा झाला असा थेट सवाल उपस्थित केलाय. ट्रम्प यांनी भारताचं सार्वभौमत्व विकत घेतलंय का? कशाच्या बदल्यात नक्की काय सौदा झाला असा सवाल सामनातून करण्यात आलेला आहे. देशाला कळायलाच हवं, पीएमने शिमला कराराचं उल्लंघन केलं. पंतप्रधान, संरक्षण मंत्री, गृहमंत्री कुठे दिसत नाहीत. काश्मीर घेण्यासाठी सैन्य पुढे सरकलं तेव्हा सरळ शस्त्रसंधी करण्यात आली.